नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये तयार करणार आहोत भगर म्हणजेच वरईचा भात, चिंचेची आमटी, झटपट होणारे व योग्य प्रमाणात सांगितलेले असे शेंगदाण्याचे नरम लुसलुशीत लाडू आणि सोबत तोंडी लावायला रताळाची कोशिंबीर म्हणजेच sweet potato raita. तर ह्या चारही गोष्टी मी माझ्या पद्धतीने केलेल्या आहेत. अशा पद्धतीने भगर करून पहा, छान मऊ लुसलुशीत भगर तयार होते आणि घशातही रुतत नाही. तर मंडळी, स्वागत आहे तुमचे मिस्टर अँड मिसेस मराठी किचनमध्ये. पहा कसे नरम लुसलुशीत असे लाडू झालेले आहे. छान मोकळी अशी भगर म्हणजेच वरईचा भात झालेला आहे. चला तर याला लागणारे साहित्य आता आपण पाहूया. तर प्रथम आपण चिंचेच्या आमटीची तयारी करून घेऊ. एक छोटी वाटी चिंच घेतली. चिंचेला 2-3 पाण्याने छान धुवून घ्यायचे. इथे आपली चिंच छान धुवून झालेली आहे. आता चिंचेच्या भांड्यात थोडेसे पाणी टाकून घ्यायचे. चिंचे बुडेपर्यंत पाणी टाकून घ्यायचे. आता हे भांडे आपल्याला गॅसवर ठेवायचे. छान एक उकळी आणायची. आता इथे एक उकळी आलेली आहे पाण्याला. आता हे भांडं झाकून ठेवायचं. 1 ते 1.5 तास आपल्याला चिंच मुरून घ्यायची आहे. इथे एक वाटी भगर म्हणजेच Varai आणि एक वाटी शेंगदाणे आपल्याला घ्यायचे आहे. 3 मीडियम आकाराचे आलू, हिरव्या मिरच्या, जिरे, साखर, मीठ एवढे साहित्य आपल्याला भगरीला लागणार आहे. आता एका पॅनमध्ये एक वाटी शेंगदाणे घालून याला छान भाजून घ्यायचे. तर इथे आपल्याला शेंगदाणे छान भाजून झालेले आहे. मंद आचेवर आपण शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे गॅस बंद करून थंड करायला ठेवायचे आहेत. त्यानंतर एका भांड्यात एक वाटी Varai म्हणजेच भगर घेऊन याला छान 2-3 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. ही भगर छान 2-3 पाण्याने आपली धुवून झालेली आहे. थंड झालेल्या भाजलेल्या शेंगदाण्यांची आपण जेवढे निघाली तेवढी साले काढून घेतलेली आहेत. आता हे शेंगदाणे जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही असे आपल्याला शेंगदाण्याचे कूट करून घ्यायचे आहे. चला तर आपण शेंगदाण्याचे कूट करून घेऊ. तर इथे आपले शेंगदाण्याचे कूट तयार आहे. आपल्याला पाहिजे त्या प्रमाणात असे हे कूट तयार झालेले आहे. तर आता हिरव्या मिरच्या ज्या घेतल्या त्या आपल्या चवीनुसार घ्यायच्या आणि याची जाडसर अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर मिरचीचे आपण तुकडे टाकणार नाही, अशा प्रकारे पेस्ट करून टाकणार. आपण 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले होते, त्याची छान साल काढली आणि अशा प्रकारे छोट्या आकाराचे तुकडे त्याचे करून घेतलेले आहेत. इथे आपली जाडसर मिरचीची पेस्ट तयार आहे आणि शेंगदाण्याचे कूट पण तयार आहे.
आता आपण 1 वाटी भगरीला 3 वाटी पाणी असे मोजून घेणार आहे आणि हे 3 वाट्या मोजून घेतलेले भांडे आपल्याला गॅसवर ठेवून घ्यायचे आहे. पाणी छान गरम करून घ्यायचे. तर इथे आपले पाणी छान गरम झालेले आहे. आता याला झाकून वेगळे ठेवू. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालून घेतले. तेल तापले की आपल्याला अर्धा चमचा जिरे इथे टाकून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की आपल्याला बारीक कापलेल्या बटाट्याच्या फोडी इथे टाकून घ्यायच्या आहे. 1 ते 2 मिनिट ह्या बटाट्याच्या फोडी आपल्याला छान तेलात परतून घ्यायच्या आहेत. अशा ह्या बटाट्याच्या फोडी तेलात परतून घेतल्यामुळे त्याची चव भगरीमध्ये छान उतरते आणि त्या लवकर शिजूनही येतात. इथे आपल्या बटाट्याच्या फोडी छान परतून झालेल्या आहेत. तर इथे आपल्याला धुतलेली भगर म्हणजेच Varai टाकून घ्यायची आहे. आता ही Varai आपल्याला छान 2 ते 3 मिनिट तेलात परतून घ्यायची आहे. माफ करा मंडळी, जिरे तडतडल्यानंतर आपल्याला इथे मिरचीची पेस्ट आपल्याला पाहिजे तेवढी घालून घ्यायची होती, तर ती मी विसरलेली आहे. तर ती मिरचीची पेस्ट मी आता घालून घेणार आहे. इथे आपली 1 मिनिट झाले भगर मी परतून घेतलेली आहे. तर इथे मी विसरलेली मिरचीची पेस्ट टाकून घेणार आहे. तर 2 ते 2.5 चमचे मी मिरचीची पेस्ट इथे टाकून घेतलेली आहे. तर आम्हाला चांगली झणझणीत भगर आवडते. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काही मंडळींना हिरवी मिरची चालत नाही, त्यांनी लाल तिखटही टाकले तरीही चालेल किंवा लाल मिरच्या मिळतात त्याही खुडून टाकल्या तरीही भगर छान होते. तर ही भगर आपल्याला छान 2 ते 3 मिनिट तेलात छान परतून घ्यायची आहे. अशी परतल्यामुळे आपली भगर छान मोकळी होते आणि चवीलाही खूप छान लागते. तर इथे आपली छान भगर परतून झालेली आहे. आता इथे गरम केलेले 3 वाट्या पाणी आपल्याला भगरमध्ये टाकून घ्यायचे आहे. लक्षात ठेवा मंडळी, इथे आपल्याला 3 वाट्या गरमच पाणी टाकायचे आहे, थंड पाणी टाकायचे नाही, कारण आपली भगर छान गरम झालेली आहे. इथे गरम पाणी टाकले तर तिची शिजण्याची प्रक्रिया आहे ती लवकर आणि फास्ट होते. इथे चवीनुसार 1 मोठा चमचा मीठ घालून घेणार आहे. नंतर 2 मोठे चमचे आपल्याला साखर इथे घालून घ्यायची आहे. आता याला छान एकत्र करून घ्यायचे आणि मंद आचेवर 6 ते 7 मिनिट आपल्याला भगर ही शिजून घ्यायची आहे. कढईवरती झाकण ठेवायचे. त्या झाकणीवर आपल्याला थोडेसे थंड पाणी टाकून घ्यायचे आहे. असे केल्यामुळे आपले कढईला बूळ धरत नाही, म्हणजे भगर आपली खाली बुळात करपणार नाही आणि मंद आचेवर छान मऊ शिजेल.
तर इथे आपले 5 ते 6 मिनिटात भगर छान शिजून झालेली आहे. छान मोकळी मोकळी अशी मौसूद भगर शिजलेली आहे. तर आता ही भगर छान एकत्र करून घ्यायची. इथे भगर छान आपण मोकळी करून घेतलेली आहे. आता हाताने दाबून पाहिली तर भगर छान मौसूद अशी शिजलेली आहे आणि बटाटे पण छान झालेले आहेत. तर आता या स्टेपला आपल्याला आपण जे बारीक केलेले शेंगदाण्याचे कूट आहे ते इथे थोडे थोडे करून आपल्याला या भगरमध्ये एकत्र करून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचे कूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा जाड बारीक हे तुमच्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. तर शेंगदाण्याचे कूट हे तुमच्या आवडीनुसार टाका. शेंगदाण्याचे कूट छान भगरमध्ये एकत्र झालेले आहे. आता परत जे उरलेले शेंगदाण्याचे कूट आहे मी टाकून घेते आणि छान भगरीमध्ये एकजीव आपल्याला हे करून घ्यायचे आहे. भगर किंवा वरईचा भात तुम्हाला आसट हवा असल्यास आपण वरईच्या भाताला 3 वाट्या पाणी घेतले तर 3 वाट्याऐवजी 4 वाट्या पाणी घ्यायचे आणि भगर छान शिजवून घ्यायचा. तर इथे आपण छान भगर आणि शेंगदाण्याचे कूट एकत्र केले आणि आता झाकण ठेवून आपल्याला 2 मिनिटे छान दणदणीत वाफ आणायची आहे. असे केल्यामुळे शेंगदाण्याची चव ही भगरमध्ये चांगल्या प्रकारे उतरते आणि भगर चवीला खूप चविष्ट लागते. 2 ते 3 मिनिट भगरला आपण चांगले मंद आचेवर शिजवून घेतलेले आहे. आता याला चमच्याने चांगले एकजीव करून घ्यायचे. एकजीव झाल्यानंतर ही उपवासाची भगर आपल्या खाण्यासाठी तयार आहे. अशा पद्धतीने भगर किंवा वरईचा भात करून पहा. खूप छान मोकळा मऊ लुसलुशीत घशात न रुतणारी अशी भगर तयार होते. आपल्या चिंचेला मुरून छान 1.5 तासच्या वर म्हणजे 2 तास झालेले असतील. चिंच छान मुरलेली आहे. आता या चिंचेचा गर काढण्यासाठी आपण याला छान मिक्सरमध्ये फिरून घेऊया. तर मिक्सरमधून याची छान बारीक पेस्ट केली. आता आपल्याला हे गाळून घ्यायचे आहे, म्हणजे यामध्ये काही टरफले काळ्या असतील ते या चाळणीतून निघून जातील. तर असे पाणी टाकत टाकत आपल्याला या चिंचेचा गर या चाळणीतून गाळून घ्यायचा आहे. तर थोडे थोडे पाणी टाकत आपण हा सगळा गर या चाळणीतून गाळून घेतलेला आहे. आता वर इथे काळ्या आणि चोथा उरलेला आहे आणि गर आपला छान भांड्यात आलेला आहे. चिंचेच्या आमटीला लागणारे साहित्य: मीठ, ज्या वाटीने चिंच घेतली तेवढीच वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे, हिरवी मिरची, इथे हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे, जिरे आणि चिंचेचा गर. तर एका कढईमध्ये आपल्याला एक मोठा चमचा तेल घालून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की आपल्याला अर्धा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे छान फुलले की ते आपल्याला हिरवी मिरचीचे तुकडे किंवा हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर मी इथे हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे. तुम्हाला आवडल्यास इथे हिरवे मिरचीचे तुकडे, कढीपत्ता जर तुम्ही उपवासाला खात असणार तोही तुम्ही इथे टाकू शकता, त्यानेही चव आमटीची खूप छान येते. या स्टेपला आपल्याला चिंचेचा गर इथे टाकून घ्यायचा आहे आणि आमटी आपल्याला किती प्रमाणात पातळ किंवा घट्ट पाहिजे त्यानुसार इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी गरम पाणीच टाकलेले आहे. आमटी चांगली एकत्र करून घ्यायची. त्यानंतर चवीनुसार आपल्याला एक मोठा चमचा मीठ इथे घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला ज्या वाटीने चिंच मोजून घेतली होती त्याच वाटीने मोजून आपल्याला इथे एक वाटी गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर इथे आपल्याला शेंगदाण्याचे बारीक कूट टाकून घ्यायचे आहे. तर मी कूट इथे चांगले बारीक केलेले आहे. तर 3 मोठे चमचे इथे आपल्याला शेंगदाण्याचे कूट टाकून घ्यायचे आहे. तर शेंगदाण्याचे कूटही तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार टाकू शकता, म्हणजेच तुम्हाला आमटी किती प्रमाणात घट्ट किंवा पातळ पाहिजे त्यानुसार आपण शेंगदाण्याचे कुटाचे प्रमाण वाढवू शकतो किंवा शेंगदाण्याचे कूट तुम्हाला जर बारीकऐवजी जाडे पाहिजे असेल तर तुम्ही तसेही करू शकता. चिंचेच्या आमटीत छान गूळ विरघळला की आपल्याला 2 ते 3 मिनिट ही आमटी छान शिजवून घ्यायची आहे. झाकण न ठेवताच ही आमटी आपण 2 ते 3 मिनिट छान शिजवून घेतलेली आहे. ही चिंचेची आमटी तयार आहे. भगरसोबत खूप छान लागते. आता आपण शेंगदाण्याचे झटपट होणारे लाडू पाहूया. यासाठी मी भाजलेले एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तर एक वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी गूळ आणि अर्धा चमचा विलायचीची पूड घेतलेली आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी गूळ आणि अर्धा चमचा विलायचीची पूड आपल्याला टाकून घ्यायची आहे. आणि मिक्सरमधून जास्त जाडही नाही आणि जास्त बारीकही नाही असे मधातले आपल्याला हे शेंगदाणे आणि गूळ वाटून घ्यायचे आहे. तर इथे आपले हे मिश्रण छान तयार झालेले आहे. याला एका भांड्यात काढून घ्यायचे. हाताने छान एकत्र करून घ्यायचे आणि जशा आकाराचे लागेल तसे आपल्याला लाडू याचे वळून घ्यायचे आहेत. हे शेंगदाण्याचे लाडू झटपट होतात, मऊ लुसलुशीत नरम असे लाडू होतात. 15 दिवस हे आरामात टिकतात. तर प्रवासात जायलाही खूप छान असे हे लाडू लागतात. तर नक्की अशा प्रकारे लाडू करून पहा. तर मऊ लुसलुशीत असे लाडू झालेले आहेत.
दिसायलाही खूप छान दिसतात. आता इथे माझे सगळे लाडू वळून झालेले आहेत. एवढ्या मिश्रणात गोल गरगरीत मोठ्या आकाराचे असे 6 लाडू तयार झालेले आहेत. तर नक्की करून पहा असे लाडू. आता आपण रताळाची कोशिंबीर करणार आहे. त्यासाठी उकडलेले 2 रताळी, अर्धी वाटी दही, एका मिरचीचे तुकडे. आता रताळ्याचे आपल्याला हाताने छान साल काढून घ्यायची आहे आणि याचे चाकूने छान बारीक तुकडे करून घ्यायचे आहे. तर तुकडे आपल्याला रताळ्याचे बारीकच करायचे आहे, जास्त मोठे तुकडे नको. तर एका भांड्यामध्ये अर्धी वाटी दही आपल्याला टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे आपल्याला इथे साखर टाकून घ्यायचे आहे. चवीपुरती थोडेसेच आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. 1 छोटा चमचा आपल्याला इथे मिरेपूड टाकून घ्यायची आहे आणि अर्धा मोठा चमचा आपल्याला इथे जिरेपूड टाकून घ्यायची आहे. एका मिरचीचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. आता हे दही 1 ते 1.5 मिनिट छान फेटून घ्यायचे आहे. त्यामुळे जे टाकलेले मसाले आहेत त्यांची चव या दह्यामध्ये छान प्रमाणे उतरेल. तर आता हे दही छान फेटून झालेले आहे. आता उकडलेल्या रताळ्याचे बारीक जे तुकडे केले होते ते आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहे आणि दह्यामध्ये छान एकजीव करून घ्यायचे. इथे आपली रताळ्याची कोशिंबीर म्हणजे sweet potato raita तयार झालेला आहे. जी मंडळी तेलकट खात नाही त्यांच्यासाठी हा खूप छान पर्याय आहे. यामध्ये तुम्ही अधिकही काही फळे आवडत असतील तर तेही ॲड करू शकता. तर नक्की करून पहा ही कोशिंबीर. मी केलेल्या पद्धतीची भगर, चिंचेची आमटी, झटपट होणारे शेंगदाण्याचे लाडू आणि रताळाची कोशिंबीर म्हणजेच sweet potato raita तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. यात काही चुका झाल्या असतील त्याही मला सांगा. ज्या मंडळींनी मिस्टर अँड मिसेस मराठी किचनला सबस्क्राईब केले त्यांचे आम्ही दोघेही मनापासून आभारी आहे. भगर म्हणजेच वरईचा भात तुम्हाला जर आसट लागत असेल तर 3 ऐवजी 4 वाटी गरम पाणी टाकून भगर शिजवून घ्या. आणि ज्यांना हिरवी मिरची चालत नाही त्यांनी लाल सुकी मिरची कुटूनही भगर केली तरी खूप छान लागते. रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, आमच्या दोघांकडूनही तुम्हाला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.